बघा इकडे तनू आहे ना, त्या झापाच्या पाती आहेत ना, त्याची चटई बनवते. हे बघा इकडे बाबांनी ज्या झापाच्या पाती सोलल्यात ना, ते वेस्ट नाही जात, त्यांची पण चटई अशा प्रकारे बनवली जाते. आणि इकडे तनू बनवत आहे. हे बघा अशी भारी चटई बसायला वगैरे मस्त होते.
मित्रांनो आता पहाटेची वेळ झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त सनराईज झालेला आहे. आणि इकडे पाहू शकता आपला नाश्ता पण आलेला आहे सकाळी मस्तपैकी. इकडे घावणे आहेत आणि कोरी कडक चहा आहे. मित्रांनो आज आपण जाणार आहोत आपल्या माडाच्या इथे. ॲक्च्युली ना आमच्या माडाच्या इथे सर्व जे झाप आहेत ना माडाचे ते सर्व सुकले, तर तिकडे सर्व साफसफाई वगैरे करायची आहेत. पप्पा जे आहेत ते पुढे गेलेत आणि बघूया आजचा दिवस आपला कसा होतो आणि तुम्हाला दाखवतो आमच्या आजीने किती माड वगैरे लावलेले आहेत आजी आजोबांनी. तर मित्रांनो आता सकाळचा नाश्ता करून घेतो. मित्रांनो आमचे जे माड आहेत ना ते सर्वात लांब आहे, म्हणजे गावाचे थोडंसं बाहेर जागा आहे थोडीशी, खलाटी म्हणजे खलाटीचा भाग आहे सर्व. तिकडे आमचे माड आहेत, आजीने पहिले आम्ही लहान होतो तेव्हा लावून ठेवलेले. मित्रांनो आमच्या गावातले ना एक काका आहेत, शैलेश काका, तर त्यांना सुद्धा बोलवलं आहे काम थोडंसं करायला, म्हणजे झापं वगैरे तोडायला. ते नारळावर मस्त चढतात, भारी चढतात, तर त्यासाठी त्यांना बोलवलं आहे. आलो मित्रांनो माडाच्या इथे आपल्या आणि काका चढले. ते बघा चालू गेलं पप्पा. काका काका काका
व्हिडिओच करायला आलेलो जरा इकडे बघा, हे साफसफाई करा.
हा ते साफसफाईच करायला आले. हे बघ इकडे पाहू शकता
डेंजर माणूस आहे.
<laughs> काका चढलेत वरती. हे सर्व झापं आहेत ना, हे सर्व हे बघा, हे तोडायचे सर्व हे बघा इकडे खाली तोडले.
त्याला कोयते कुठे पण
काका आज पेटवणार आहेत दाड, मग अजून लाव, अजून लावायचं आहे ना?
नाही, हिला अजून लावा टाइम झाला. ही बघ काल पेटली पेटवली होती, इकडे पण आग लागली.
हो.
आयला तरी सगळी मेहनत फुकट गेली.
<laughs>
ते आता ते दोन डालगे आणायला लागतील परत.
सकाळचा पहाटेचा आमचं गाव बघा.
ती अशी मुंगी असते ह्याला, मुंगी पावडर पावडर असलं ना मग मुंगी बिंगी काही धरत नाही.
काय हो हे काय पावडर कुठे टाकतात?
वालू असते ह्याला, हे वालूची पावडर पावडर वरती टाकायची.
वरती शेंडे आहेत मग नाही पकडत,
हम्म. वालू बिलू जाते ना वर पाखरा.
हे पोकळ करते. हे बघताय हे सर्व आमचे नारळ आहेत जे आजीने लावलेले. हे बघा, हे पाहू शकता इथे लाईनीत तीन आहेत, तिकडे तिकडे काका साफ करतायत. थांबा दाखवतो जवळ.
आता इकडे ना सर्व जंगल जंगल झालं बघा, झाडी झुडपी खूपच जास्त झालीत. हा बघा, हे सर्व लाईनीत दिसतंय ते सर्व नारळ आहे आजीने लावलेले. आजी पहिले पाणी वगैरे घालायची सकाळ सकाळी येऊन. कुत्रे
त्यांना तोडलं
कसली भारी आहे,
कुठे किराणा मालाचे तिथे भेटेल ना वरती?
पाठीकडून असते काकांच्या.
पकडायचं इथं.
हा का?
हे झाडू बनवणार,
इथलं सात ना
ते सर्व सोलायला लागेल ना.
असं पाती काढायला लागते.
मित्रांनो, हे दिसते तुम्हाला झाप. हे हे लहानपणी ना आम्ही यांची बॅट वगैरे बनवायचो खेळायला. पहिले ना बॅट वगैरे नसायची, त्यांच्या पहिले बॅट वगैरे बनवायचो आम्ही.
हे बसायची एकेला आणि अशी अशी खेचत खेचत न्यायची पुरी गावात गावातून एकाला बसायचं, चार जण खेचायचं, लय मजा यायची.
हम्म घसरगुंडी. <laughs> लहानपणी ना.
हो.
मित्रांनो, नारळ बघा कसला भारी आहे. वरती बघा जागोजागी पक्ष्यांचे कोटे झालेत, म्हणजे होल होल आहेत बघा वरपर्यंत. आणि खूप मोठा नारळ आहे, चढायला पण मुश्किल आहे जरा याच्यावर. बघा मित्रांनो, इकडे तीन माळ आहेत, ते साफ करून झालेत.
आजच पेटवायची आहे, आजच पेटवायची आहे.
हे बघा, सर्व कचरा थोडाफार आहे इकडे उचलायचा आहे तो. तिकडचे पण करायचे आहेत. काका तिकडे आता चढलेत शिडी घेऊन, चढतायत. थोडासा पाणी वगैरे पितोय आम्ही आता, त्याच्यानंतरला परत काम चालू.
काय? हा,
हे असेल ना पोरीच असतील ना, मोठ्या मोठ्या पोरं आहेत.
एक पोरगा एक पोरगी.
मोठी पोरगी असेल ना, घबराट झाली असेल.
हो हो.
ना झापं तोडल्याच्या नंतर बघा खूप सारा कचरा होतो, तर सर्व आम्ही आता उचलायला घेतोय. हे बघा किती झालंय.
फुलं पण आहेत ना ते तुझ्या?
हो, पुढे बरं आहे.
तर मित्रांनो, फायनली आता आपले जेवढे पण माळ आहेत ते सर्व बघा साफ करून झालेले आहेत. बघा, पूर्ण मस्त साफ झाले. आता खालचा पण सगळा जो भाग आहे तो साफ करून घेतला आम्ही. आणि इकडे सर्व कचरा टाकलाय. हे बघा, जेवढा पण ओला कचरा आहे ते सर्व इकडे टाकलाय. आणि हा आता थोड्या दिवसाच्या नंतरला सुकेल, त्याच्यानंतरला जाळायला लागेल सर्व. इकडे गवत वगैरे ना सर्व जाळायचं आहे. आणि इकडे थोड्याशा आम्ही त्या झाडू बनवण्यासाठी घेतल्या आहेत. हे बघा, ह्या सर्व न्यायच्यात आपल्याला. आणि हे बघा, ही आमची सर्व ही आहे ना, ही जमीन आमचीच आहे. इथे सर्व कडवे वगैरे लावतो, भातशेती वगैरे करतो. आता सध्या करायला कोणी नाही म्हणून इथे सर्व गवत वगैरे झालेलं आहे, पाहू शकता.
घेऊन जायचं ना आपल्याला. घे, हे घे, तू तिकडचं घे. चल. हा इथे ठेवली हो. ह्याच्यात घ्यायचंय. आपण ज्या झापाच्या पाती आणलेल्या ना ते बाबा सोलतायत सर्व. आणि इकडे बघा हे सर्व हिरकूट आहेत जे सोलून ठेवलेले आहेत आणि ह्यांची अशा प्रकारे झाडू बनवली जाते. हे बघा, गावाला अशाच प्रकारच्या झाडू वापरले जातात. हे बघा बाबा कसे सोलतायत, असे सोलायचे आपल्याला. बघा इकडे तनू आहे ना, त्या झापाच्या पाती आहेत ना त्याची चटई बनवते. हे बघा इकडे बाबांनी ज्या झापाच्या पाती सोलल्यात ना ते वेस्ट नाही जात, त्यांची पण चटई अशा प्रकारे बनवली जाते. आणि इकडे तनू बनवत आहे. हे बघा अशी भारी चटई बसायला वगैरे मस्त होते आणि सुकल्याच्या नंतरला ना खूप टाइम टिकते पण ती, आणि ती एकमेकात अशी, अं, वलायची असते आणि भारी बसायला होते. आमच्या गावाला अशा प्रकारे वापरतात म्हणजे चटई बनवून. <laughs> मराठी कसा
कंटाळा.
माझ्याकडे येतो जास्त. वर कर, वर कर.
इकडे इकडे.
बघ इकडं,
दे त्याला दे.
इकडे इकडे इकडे.
वा.
गप. फायनली आता घरी आलेलो आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की आपण गेलो होतो माळाजवळ आणि तिथे सर्व साफसफाई वगैरे केली. तर, अ, पूर्ण काम तिकडचं झालेलं आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.